नाशिकच्या मालेगाव तालुक्याच्या डोंगराच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं शांत गाव होतं. रविवारची दुपार होती. मुलांना शाळेला सुट्टी होती. गावात थोडी शांतता होती. असं वाटत होतं की सगळेजण शांत बसले आहेत. घराच्या अंगणात मुलं मुली खेळत होते. कुठेतरी शेणाच्या चुलीवर धूर उठत होता. एका घराच्या अंगणात मात्र नेहमीप्रमाणे खळखळून हसणारी एक छोटीशी चिमुकली बागडत होती. 3.5 वर्षाची होती. हातात लहानसं खेळणं, पावलांवर मातीचा रंग आणि चेहऱ्यावर गोंडस निरागस हसू होतं. घरात आई कामात मग्न होती. वडील काही दिवसांपासून कामानिमित्त बाहेर गेले होते आणि आजी आजोबा शेतात गेले होते. आईला ठाऊक होतं की माझं बाळ बाहेर अंगणातच खेळतंय, काहीही काळजी नाही. प्रत्येक आईला जसं वाटतं तसं तिला पण वाटत होतं. घरातील कामं, छोट्या छोट्या गोष्टी, धावपळ आणि मधूनच बाहेर पाहून मुलीकडे नजर टाकणं. पण दुपार सरली, सावली लांब झाली, सूर्य थोडा झुकू लागला. आईने पुन्हा बाहेर बघितलं, पण अंगण रिकामं होतं. कुठे गेलं असेल? कुणाच्या घरात गेलं असेल का? मनात एक छोटासा प्रश्न आला. पण तरीही तिने विचार केला, बाळ आहेच, दोन घरावर गेलं असेल. पण मिनिट जात होती, ती परत येण्याचं नाव घेत नव्हती. आईने तिचं नाव घेतलं, हाका मारायला सुरुवात केली, मुलगी, ओ बाळा, कुठे आहेस तू? पण शांत दुपारी अंगण जणू गप्प बसलं होतं. एकही हाक परत आली नाही. थोड्या वेळात आईच्या आवाजातला आत्मविश्वास कमी होऊ लागला. हाका चिंतेत बदलल्या. आवाजात कंपन सुरू झाला. अगदी काही वेळात गावभर बातमी पोचली, ती चिमुकली दिसत नाही, कुठेच नाही. गावातली पोरं, तरुण शेजारी सगळे बाहेर पडले. कोणी विहिरीपाशी शोध घेत होतं, कोणी मंदिराजवळ, तर कोणी रस्त्याने धावत होतं. आई मात्र थरथरत्या आवाजात एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होती, माझं बाळ मिळवा, कुणीतरी माझं बाळ शोधा. दुपारी संध्याकाळी बदलत होती आणि एका घरात आशेचा प्रकाश हळूहळू कमी होत चालला होता. या शोधात, या तळमळीत, या अस्वस्थ धडपडीत गावकऱ्यांना अजूनही खात्री होती की आपली लहानशी नक्कीच सापडेल. पण रात्र जवळ येत होती आणि त्या शांत गावात भीतीची सावली पसरू लागली होती. सूर्य मावळत होता. गावात हलक्या अंधाराची चादर पडत होती. दिवसभराच्या शोधामुळे सगळे थकले होते, पण कुणाच्या मनातही थकवा नव्हता. कारण शोध थांबवणं म्हणजे आशा सोडणं होय आणि त्यासाठी कोणीही तयार नव्हतं. गावातील मुलं, तरुण, बायका, म्हातारे सगळे हातात मोबाईलचे टॉर्च, कंदील घेऊन कधीकधी फक्त विश्वासावर धावत होते. प्रत्येक घरात, प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक पायवाट शोधत फिरत होते. विहिरीच्या तळाशी, अगदी जंगलाच्या काठावरही कुणीतरी आवाज देत बसलेले होते, बाळा, ऐकू येतंय का? कुठे आहेस? आईची अवस्था तर शब्दात मांडता येण्यासारखीच नव्हती. डोळे लाल झाले होते, आवाज गेला होता.
पाय थरथरत होते. ती फक्त एका हाकेत गुंतली होती. माझ्या बाळा, आईकडे परत ये. काही बोलायचं नाही तर हसून तरी दाखव. पण शांतपणे जणू तिने उत्तर दिलं, तेही खूप कठीण. गावात हळूहळू भीतीचा आवाज पसरू लागला होता. एवढी छोटी मुलगी इतक्या वेळा कुठे राहिली असेल? काय झालं असेल? लोकांच्या चेहऱ्यावर चिंता होती, कारण अशा वेळी गावातल्या प्रत्येक आईवडिलांच्या मनात एकच विचार होता, आज तिच्यासोबत काही झालं तर उद्या कोणासोबत? संध्याकाळ साधारण 7 वाजले होते. थंडी लागायला सुरुवात झाली होती. आकाशात ढग जमायला सुरुवात झाली होती. तसंच गावातल्या टॉवरजवळ शोधायला गेलेल्या काही लोकांचा आवाज दुरून ऐकू आला. अहो, इकडे या, काहीतरी दिसतंय. सगळे धावत तिकडे पोचले. गावातला तो टॉवर झाडांमध्ये वेधलेला. टॉर्चची प्रकाशरेषा झाडांच्या दिशेने सरकत होती. लोकांच्या छातीत धडधड वाढत होती. अचानक त्या प्रकाशाच्या वर्तुळात एक दृश्य दिसलं. पाहून सगळ्यांच्या अंगावर थरकाप उडाला. झुडपात ती चिमुकली शांत बसलेली होती, जणू काही देवळात झोपलेली असं स्थिर. पण तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसत होतं. थोड्या वेळाने गावामधलं सगळं गप्प झालं. वाऱ्याचा आवाजही थांबला होता. फक्त एकच आवाज ऐकू येत होता, ती म्हणजे तिच्या आईचा हंबरडा. त्या क्षणी गावातली शांतता रागात बदलली, दुःख संतापात उलटले आणि सगळ्यांच्या डोळ्यांत एकच मागणी पेटली, ज्याने हे केलंय त्याला नक्कीच शिक्षा मिळायला हवी. फोन केले गेले. पोलीस धावत धावत घटनास्थळी आले. पंचनामा केला गेला. पण गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आता फक्त एकच प्रश्न होता, हे निर्दोष बाळ कोण घेऊन गेलं आणि का? गावातल्या प्रत्येक हृदयात तीव्र वेदना उसळली होती. तो टावर, ती झुडपं आणि ती शांत झालेलं शरीर, हे सगळं कोणाच्या डोळ्यातून जात नव्हतं. गावात आता रात्रीपेक्षा जास्त अंधार मनात उतरला होता. त्या रात्रीनं डोंगराळ्या गावाचं रूपच बदलून टाकलं होतं. भीती, दुःख आणि संताप हे तीन भाव जणू गावभर पसरले होते. पोलिसांनी मुलीचा मृतदेह ताब्यात घेतला, पण गावकऱ्यांचा संताप तरीही थांबत नव्हता. आमचं बाळ एवढ्या लहान वयात? हा प्रश्न प्रत्येकाच्या छातीत धगधगत होता. रात्रभर लोकांना झोपच लागली नाही. कधी शोक, कधी राग. गावाचं वातावरण जणू जिवंत होत होतं. जखम झाल्याप्रमाणे दुखत होतं. सकाळ झाली तरी गावातला सूर्य आज तेजाने चमकलाच नाही. थकलेले चेहरे, सुजलेले डोळे, शांत घर, सगळीकडे एकच भावना होती. अन्यायाचा बदला हवा होता. आई तर पूर्णपणे कोसळलेलीच होती. तिला काही समजतच नव्हतं. एक क्षण ती शांत बसायची, दुसऱ्या क्षणी बाळाचं नाव घेत रडत रडत अंगणात धावत जायची. जणू अजूनही तिला विश्वासच बसत नव्हता की तिचं लहानसं फूल आता परतणार नाही. गावातील महिलांनी एकत्र येऊन हातात फक्त एकच घोषणा धरली, आमच्या मुलींवर जर असं धोका होत असेल, आम्ही शांत बसणार नाही. त्यांनी थेट मालेगाव कुसुंबा या मोठ्या महामार्गावर सकाळीच रस्ता धरला.
महिलांनी रस्त्याच्या मधोमध बसून आंदोलन सुरू केलं. त्यांच्या डोळ्यात भीती नव्हती, फक्त तीव्र वेदना आणि न्यायाची मागणी होती. गावकऱ्यांनी टायर जाळले आणि ट्रॅफिक थांबवलं. लोक मोठ्या संख्येने जमू लागले. प्रत्येकजण रागाने भरलेला होता. अशा लोकांना शिक्षा का मिळत नाही? म्हणूनच हे प्रकार वाढत आहेत. आमची मुलं सुरक्षित नाहीत हे कसं मानू? महिला तर अगदी पुढल्या ओळीत होत्या. कोणाचं कुंकू ओलांडलं होतं, कोणाचं केस सैल झालं होतं आणि त्यांच्या डोळ्यात अग्नी जळत होती. पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावला होता. महामार्गावर 10-12 हजार लोक बसले होते. कोणीही शांत बसलेलं नव्हतं. प्रत्येकाच्या मनात एकच प्रतिमा होती, ती लहान चिमुकली जिचं हसू आता कायमचं हरवलं. या सगळ्या संतापात एक प्रश्न सतत मनात फिरत होता. ही मुलगी एवढ्या निर्दयपणे कोणाला, का आणि कशी गेली? तिचं काय चुकलं होतं? लोकांचा आवाज वाढत चालला होता. पोलिसांनी लोकांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण गावकऱ्यांची वेदना इतकी खोल होती की कुणाच्या शब्दांनी ती शांत होणारच नव्हती. एक एक करून अधिकारी आले, चर्चा झाली, आश्वासनं दिलं गेलं. पण गावकऱ्यांच्या डोळ्यात फक्त एकच मागणी भडकत राहिली. आमच्या बाळाला जे झालं ते पुन्हा कधीच कोणाच्याही मुलीला होऊ नये, एवढंच. तपासाच्या बातम्या गावात येऊ लागल्या. सगळ्यांचा संशय वाढू लागला. चौकशी चालू होती आणि एका नावावर सगळ्यांचे लक्ष गेलं होतं. गावाचा राग आता एका दिशेने वळू लागला होता. पण कुटुंबासाठी हे अजूनही त्या दुःखाच्या स्वप्नांची सुरुवात होती. महामार्गावर झालेल्या आंदोलनामुळे पोलिसांची धावपळ सुरू होती. लोकांचा संताप वाढत होता. या गोंधळात एक क्षणही असं नव्हतं की चिमुकल्या त्या मुलीचं नाव कोणी विसरलं असेल. गावातील प्रत्येक घरात, प्रत्येक अंगणात त्या निरागस चेहऱ्याचा हसू अजूनही भिंतीवर किंवा आठवणीत उमटलेलं होतं. तपासाचा वेग वाढला. गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी आणि पोलिसांनी मिळून संशयाच्या दिशेने शोध सुरू केला. काही वेळातच एक नाव समोर आलं आणि मग सगळ्यांच्या चेहऱ्यावरची वेदना रागात बदलू लागली. पोलिसांनी आरोपीला अटक केल्याची बातमी गावात पोहोचली. पण त्या बातमीनंतर गावातल्या रिकाम्या भावनांच्या मिठीत पुन्हा कधीतरी आनंद येऊ शकला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळ जरा उशिरानेच उजाडत होती असं वाटत होतं, कारण गावातला प्रत्येक माणूस रात्रभर रडून थकला होता. मुलीचा मृतदेह अखेर कुटुंबाला दिला गेला. आईचे हात थरथरत होते. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की तिच्या स्वप्नांसारख्या बाळाचं असं दुःख पसरलेलं आहे. इतक्या लहान चिमुकलीच्या अंत्ययात्रेत असं वाटत होतं की वादळही थांबून ऐकत असेल. जिथं तिचं हसू घुमायचं तिथं आज शांतता होती. स्मशानभूमीत लोकांनी फुले घातली, नमस्कार केला. पण एक क्षण असा देखील होता जेव्हा गावातल्या एका वृद्ध आजीनं रडत रडत म्हटलं, देवा, एवढं निरागस बाळ, तिचा काय दोष होता? त्या एका वाक्याने सगळ्यांचे डोळे भरून आले. अंत्यसंस्कार पूर्ण झाले. धुराचा लोट आकाशात विरत होता.
आणि त्या धुराबरोबर एका घराचं विश्वही उडून गेलं. त्या क्षणी गावात एकच निर्धार झाला. ही शेवटची घटना असेल. आता कोणत्याही मुलीला भीती नको. आपलं गाव, आपली मुलं आपणच सुरक्षित ठेवू. गावातली सगळे वारकरी एकत्र आले. महिला पुढे आल्या. तरुणांनी रात्रीच्या गस्तीसाठी तयारी दाखवली. शाळा, अंगणवाडी, रस्ते सगळीकडे नियम, नवीन काळजी, नवीन जागरूकता. छोट्याशा मुलीचं हसू परत येऊ शकत नव्हतं, पण तिच्या नावावर गावाला नवी ताकद मिळाली. कथेचा शेवट एकच. एखाद्या निरागस जीवाला झालेला दुर्दैवी अन्याय पूर्ण गावाला एका नवीन जागृतीची सुरुवात बनून गेला. आणि आकाशाकडे जात असलेल्या धुरात एक हसू जणू कुजबुजलं, मला पुन्हा कुणीही दुखावणार नाही, कारण तुम्ही जागे झाला आहात. या मुलीला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.